तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत अशी रेसिपी शेअर करत आहे जी चटपटीत चटाकेदार तर आहेच, पण पौष्टिकसुद्धा खूपच आहे. आज आपण बनवतो आहे हळदीचा आणि आवळ्याचा ठेचा, जो खूपच पौष्टिक आहे, आरोग्यवर्धक आहे. हिवाळ्यामध्ये तर खायलाच पाहिजे. मग चला सुरू करूया. तर हा आवळ्याचा ठेचा बनवण्यासाठी इथे पाच मीडियम साईजचे आवळे घेतले, त्याला धुवून घेतलं आणि त्याला कापून घ्यायचं. बी घ्यायची नाहीये, बी फेकून द्यायची आहे. आवळे खाण्याचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहे, खूप सारे आहे. असा आवळा खाल्ला जात नाही तर असा ठेचा करून खाल्ला तर नक्कीच खाल्ला जातो. आवळ्यासोबतच इथे मी घेतली आहे ओली हळद. ओली हळदीचे तर असंख्य असे औषधी गुण आहेत. अँटी इन्फ्लामेटरी आहे, अँटीऑक्सिडंट आहे. अशी ओली हळदी आपल्याला खाणं होत नाही म्हणून ठेचामध्ये इझिली खाल्ल्या जाते. ओल्या हळदीचं साल काढून घेतलेलं आहे आणि अशा छोट्या तुकड्यामध्ये कापून घ्यायची. ओल्या हळदीबरोबरच इथे मी दोन इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. हिवाळ्यामध्ये आलं खाणं खूपच छान असतं. आता एक कढई घ्यायची, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं, एक चम्मच जिरं टाकायचं. जे कापून ठेवलेले आवळे होते ते आवळे घालायचे. कापून ठेवलेली हळद आहे ती पण टाकायची. एखादा मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हे चांगले भाजून घ्यायचे. एक दोन मिनिटानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. आता ठेचा बनवतो आहे तर हिरवी मिरची तर पाहिजेच. हिरव्या मिरच्यासोबतच इथे मी काही लाल सुक्या मिरच्या घातल्या आहेत ज्या फिक्क्या आहेत. काश्मीरी लाल मिरची घातली आहे कलरसाठी आणि हिरव्यावाल्या मिरच्या मी तिखटवाल्या वापरल्या आहे. आता दोन तीन मिनिटं ह्या मिरच्यासुद्धा छान परतून घ्यायच्या आलं आणि आवळ्यासोबत हळदीसोबत. नंतर यामध्ये थोडे शेंगदाणे टाकायचे. आता शेंगदाण्याच्या जागी तुम्ही हिवाळ्यामध्ये म्हणजे जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे तीळ पण टाकू शकता, पण ठेचामध्ये नॉर्मली शेंगदाणे टाकतो म्हणून मी शेंगदाणे टाकले. शेंगदाणे सुद्धा मस्त भाजून घ्यायचे आवळा आणि हळद सोबत. शेंगदाणे मस्त भाजून झाले, थोडं त्यावर डाग यायला लागले की आता यामध्ये टाकायचे लसूणच्या कळ्या, पंधरा ते वीस लसूणच्या कळ्या आणि आलं घातलं आहे. आता लसूणवर जोपर्यंत डाग पडत नाही, थोडे ब्राऊन स्पॉट येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. इथे प्रत्येक वस्तू भाजायला वेगवेगळा टाइम लागतो म्हणून आपण सगळे वस्तू ज्या आहेत त्या वेगवेगळ्या टाइमच्या फरकाने टाकल्या आहेत. आता सगळ्या ह्या वस्तू भाजून झालेल्या आहेत मस्त. शेवटी शेवटी यामध्ये कढीपत्ता घालायचा, भरपूर असा कोथिंबीर घालायचा, हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं जेणेकरून कोथिंबीर आणि कढीपत्ता व्यवस्थित भाजला जाईल आणि लवकर सॉफ्ट होईल. मीठ घातल्यानंतर एखाद्या मिनिटापर्यंत किंवा कोथिंबीर असं थोडं सॉफ्ट होईपर्यंत परत भाजून घ्यायचं. आता जे काही आपण साहित्य वापरलं होतं ते मस्त भाजलं गेलं आहे, कोथिंबीर पण मस्त सॉफ्ट झालं आहे. गॅस बंद करून सगळं पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं म्हणजे लवकर थंड होईल. सगळं साहित्य पूर्णपणे थंड झालं की मिक्सरच्या छोट्या जारमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आणि याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर आता मिक्सरमध्ये जेव्हा आपण बारीक करतो तेव्हा याला दोन ते तीनदा असं चम्मचमध्ये फिरवायचं जेणेकरून हे सगळं साहित्य यामधलं व्यवस्थित बारीक होईल.
तर जाडसर असा हा आवळ्याचा आणि ओल्या हळदीचा ठेचा तयार झालेला आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत खा किंवा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी खा. अतिशय गुणकारी असा हा ठेचा आहे. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा.